तर हाय गाईज, आपण बघू शकता, मी तुमच्या सर्वांचा लाडका सर्पमित्र साहिल कदम. तर अ, काल आपण मुंडवऱ्या गावामध्ये हा इंडियन स्पेक्टिकल कॉब्रा रेस्क्यू केला होता. आता त्याला आपण सोडतोय. आणि तसंच हा रॅट स्नेक, तर धामण धामण जातीचा साप, हा पण आपण रात्री रेस्क्यू केला होता. त्याला पण आता आपण रिलीज करतोय.